नमस्कार फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. मी नयना गोपाळे स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी अशी वेगळी रेसिपी ट्राय करणार आहे. माझे कालचे थोडेसे ब्रेड उरलेले होते, म्हटलं ते वेस्ट जाण्यापेक्षा आपण त्याचे काहीतरी स्वीट डिश बनवूया. आता इथे मी ब्रेडचे गुलाबजाम करणार आहे. त्यासाठी इथे मी हे दहा ब्रेड घेतलेत आणि त्याच्या कडा अशा कापून काढल्यात, कारण की त्याच्या कडा खूप कडक असतात, त्यामुळे त्याच्या मी कडा अशा कापून काढल्यात. अशा प्रकारे सर्व मी ब्रेडच्या कडा कापून काढल्या. एक कप दूध आणि एक वाटी साखर पाक बनवण्यासाठी घेतलेला आहे. आता इथे मी एक मोठं भांडं घेतलं आणि त्याच्यामध्ये हे ब्रेडचा सगळं असा हाताने चुरा केला. तुम्ही मिक्सरलासुद्धा ग्राइंड करू शकता, पण मी हाताने त्याचा चुरा करून घेतला. आणि आता इथे मी एक वाटी दूध घेतलेले आहे. हे दूध मी आधीच गरम करून घेतलं होतं. ते थंड झाल्यानंतर मग त्याचा असा छान ब्रेडमध्ये टाकून जसं लागेल तसं टाकून मला इथे एक वाटी दूध लागलेलं आहे. आणि मस्त असं हाताने मॅश करून छान असं त्याचा डो बनवून घ्यायचा आणि तो झाकून ठेवायचा पंधरा मिनटासाठी. आता इथे मी आपण चा पाक बनवून घेऊया. त्यासाठी मी एक वाटी साखर आणि एक वाटी पाणी घेतले. छान असे उकळी येऊन द्यायची. उकळी आल्यानंतर त्याच्यात थोडीशी वेलची पावडर टाकायची. छान असं स्मेल येतो त्याने आणि फ्लेवरसुद्धा खूप छान लागतो. आता इथे आपला पाकसुद्धा रेडी आहे आणि आपलं ब्रेडसुद्धा दुधामध्ये छान मिक्स झालं आहे. थोडंसं तूप टाकून आता मी पुन्हा छान त्याचा गोळा बनवून घेतला. मस्त असा सॉफ्ट गोळा बनवून घ्यायचा आणि छान असे गुलाबजाम तयार करून घ्यायचे. गुलाबजाम इथे महत्त्वाची टिप्स म्हणजे काय, तर गुलाबजाम हे अजिबात क्रॅक जाता कामा नये, तर ते तेलामध्ये टाकल्यावर फुटून जातात. अशा प्रकारे माझे सर्व गुलाबजाम तयार करून झाले. इथे ही माझी मुलगीसुद्धा मला मदत करत होती. आणि आता इथे मी तेल तापत ठेवलं. तेल जास्त तापवायचं नाही, नाहीतर आपले गुलाबजाम हे आतून कच्चे राहतील. कारण की तेल जास्त तापलं की गुलाबजाम पटकन फ्राय होतात आणि मग आतमधून ते तसेच कच्चे राहतात. त्यामुळं मंद गॅसवरतीच हे गुलाबजाम आपल्याला फ्राय करायचे, नाही करून ते छान शिजतील. अशा प्रकारे सर्व गुलाबजाम मी तयार करून घेतले आणि आपला पाक हलकंसं गरम करून त्याच्यामध्ये टाकला. पाहू शकता मस्त आपले गुलाबजाम तयार झालेले आहेत, अगदी मार्केटसारखे. वाटणारसुद्धा नाही की हे ब्रेडचे आहेत आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात. तर कशी वाटते तुम्हाला माझी ही गुलाबजामची रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा.